2005 पूर्वी ज्यांच्या जाहिरात आलेल्या आहेत आणि ज्यांची नियुक्ती 2005 नंतर झालेली आहे, अशा सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. केंद्राच्या धर्तीवर गुजरात सरकारने देखील आता 2005 पूर्वी जाहिरात आणि नियुक्तीनंतर झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू केलेली आहे. महाराष्ट्र सरकारने देखील ग्रामविकास खात्यामध्ये काम करणाऱ्या आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांना, ज्यांची 2005 पूर्वी जाहिरात झाली आणि नियुक्ती झालेली आहे, नंतर नियुक्ती झालेली आहे, अशांना जुनी पेन्शन योजना लागू केली आहे. या सर्व कॅटेगरीमध्ये आम्ही बसतो आहोत, कारण आमची 2005 पूर्वी जाहिरात आलेली आहे, 2005 पूर्वी आम्ही नियुक्त झालेलो आहे, आमच्या शाळेंना अंशतः अनुदान देखील झालेलं आहे. आणि हे सर्व असताना शालेय शिक्षण क्रीडा विभागात काम करणाऱ्या खाजगी शाळातील शिक्षकांवर आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांवर सरकार का बरं अन्याय करत आहे, हे आम्हाला समजत नाही. आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी आहे की या विभागावर, या 26,000 शिक्षकांवर अन्याय झालेला आहे. सन्माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी या माध्यमातून विनंती करतो आहे की त्यांनी या विभागावर झालेला